श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे गुरुवार चोवीस एप्रिल आणि या दिवशी आलेली आहे वरुथीनी एकादशी. चैत्र कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशी तिथीला वरुथीनी एकादशी तिथी या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची सेवा उपासना केल्याने सौभाग्य प्राप्त होते. भगवान विष्णू देवांचा अखंड कृपा आशीर्वाद हा घेण्यासाठी हे व्रत केलं जात असतं. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला वर वरुथीनी एकादशी व्रताचे महत्त्व सांगितलं होतं आणि त्यानुसार जो कोणी या एकादशीचं व्रत क पाळतो त्याची सर्व पापे जी आहेत तर ती नष्ट होतात आणि शेवटी त्याला स्वर्गप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. या दिवशी ही एकादशी तिथी ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाच्या सेवा उपाय सुद्धा केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. कारण उदया गुरुवार आणि वरुथिनी एका एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु फक्त तुळशीजवळ आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू पै ठेवल्याने पैसा, सुख सर्व काही मिळेल. सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ही देखील नष्ट होईल. घरातील गरिबी संपेल, घरात अखंड माता लक्ष्मी नांदेल, आपल्या कुटुंबाची भर भरभरून प्रगती होईल. अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सकाळी तुम्हाला अगदी साडे दहा अकराच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो करायचा आहे. आणि जर स-, सकाळी करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेनऊ ते अगदी बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. कारण पुराणानुसार तुळशी भगवान विष्णू देवांना अति तुळशीपत्र किंवा मंजिरी जे आहे तर ते तुळशीचं रोप असेल, हे खूप भगवान विष्णू देवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच तुळशीला हरिप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जात असतं.
तर तुळशीशिवाय भगवान विष्णुदेव कोणताही नैवेद्य जो आहे तर तो स्वीकार करत नाही, ग्रहण करत नाही. तसेच एकादशी ही तिथी भगवान विष्णुदेवांना समर्पित आहे आणि या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली केली नाही तर या एकादशी व्रताचं आपल्याला कुठलंच फळ जे आहे तर ते मिळत नाही. इतकं महत्त्व तुळशीला दिलं जातं. तुळशीला देवी माता लक्ष्मीचा अवतार मानलं जातं आणि म्हणून तिची पूजा ही केली जाते. जर केली जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर घरामध्ये नेहमी सुख समृद्धी ही टिकून राहते, कारण तुळस ही घरात सुख समृद्धी ऐश्वर्य घेऊन येत असते. तसेच आपण दररोज जर तुळशीची पूजा केली तर घरात लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. तसेच घरात तुळस असल्याने घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो आणि आपल्या कुटुंबावरती कोणताही संकट विघ्न हे येत नाही. विशेष स्थितीवरती आपण या तुळशी संबंधित काही उपाय जर केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. एकादशीच्या दिवशी विष्णू तत्व आणि लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती अधिक पटीने जागृत असतं, त्यामुळे या दिवशी आपण केलेले उपाय सेवा हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला नक्कीच लाभ मिळत असतो. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, ए प म्हणजेच काय तर पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले आहे. तुमच्याकडे पैसा येतो परंतु काही वेळा आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नाही, कोणत्याही कारणाने तो खर्च होऊन जातो. म्हणजेच काय, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे ती स्थिर स्वरूपात राहत नाही, यामुळे सुद्धा आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल तर ते कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहे किंवा मेहनत करत आहे. कर्ज म मला फेड करायचे आहे परंतु योग्य मार्ग भेटत नाही किंवा हवा तसा पैसा कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे येत नसेल, कष्ट करत आहे परंतु त्याला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर कितीही मोठे कर्ज असेल तर ते फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग नक्कीच मिळेल. तसेच घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरातील इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य, नजरबाधा हे देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. एक तुळशीचं पान जे आहे तर ते सुद्धा आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. या पद्धतीने आपण जर आंघोळ केली तर आपलं शरीर हे पवित्र होत असतं. आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी दोष लावलेले असतील तर ते देखील दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. यानंतर आपल्याला देवघरासमोर देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीचं विधिवत पूजन करायचं आहे. त्यांना त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहे, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. नैवेद्य अर्पण करून तुम्हाला वातावरण हे प्रसन्नमय आनंदी करायचं आहे. यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये केला तरी सुद्धा चालेल. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सात गोमती चक्र जी आहे तर ती घ्यायची आहे, कारण गोमती चक्र जी आहे तर ती भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. म्हणजेच माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहेत. गोमती चक्र जे असतात तर ते जिथे कुठे पूजेचं साहित्य आहे तिथे तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा गोमती चक्र जे आहेत तर ते आपल्याला मिळतात. तुम्ही तिथे देखील विचारून बघू शकता. तिथे तुम्हाला हे गोमती चक्र जे आहे तर ते मिळतील. तर तुम्ही सात गोमती चक्र जे आहे तर ते घ्यायचे आहे. एक छोटंसं लाल कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे, लाल रंगाचं कापड घेताना तुम्हाला कोरच घ्यायचं आहे बघा, धुतलेलं असं घेऊ नका. आणि यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन अगरबत्त्या धूप घ्यायचा आहे. यानंतर हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहे, फुलं घ्यायची आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. दिवा लावून घेतल्यानंतर या दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. कारण ही दिशा माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, कुबेर देवांची दिशा मानली जाते. यानंतर दोन अगरबत्त्या लावायच्या आहे, तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तो लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो तुम्हाला एक खाली प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तो लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे. ताटली घ्या, प्लेट घ्या किंवा तुम्ही तामण घेतलं तरी देखील चालणार आहे. तुळशी समोर त्यामध्ये त्या तामणामध्ये किंवा ताटामध्ये तुम्हाला तो लाल रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला ही जी आपण गोमती चक्र घेतलेली आहे तर ती गोमती चक्र तुम्हाला त्यावरती ठेवायची आहेत. यानंतर त्या गोमती चक्राला हळदी कुंकू अष्टगंध तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला हे गोमती चक्र जे आहे तर ते बांधून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर गुलाबाचं फूल असेल, पिवळ्या रंगाचं फूल असेल तर आवर्जून अर्पण करा. यानंतर तुळशीपाशी एक आसन टाकून आपल्याला बसायचं आहे. ते गोमती चक्राची पोटली आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा मग आता तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जर पठण करणं शक्य असेल तर एक वेळा आवर्जून पठण करा. यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती आपल्याला तुळशीच्या खोडाजवळ ठेवायची आहे. म्हणजेच तिथे तुळशीचं जिथे तुळशीचं मूळ असतं त्याच्या शेजारी तुम्हाला ही जी पोटली आपण बनवलेली आहे, तयार केलेली आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी आहे, समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला अगदी कळकळीने मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, अडचणी अडथळे असतील तरी देखील तुम्ही दूर होण्यासाठी प्रार्थना करू शकता. यानंतर एकवीस दिवस ही पोटली तुम्हाला तशीच त्याच जागेवरती ठेवायची आहे. दररोज तुम्ही जेव्हा तुळशीला पाणी अर्पण करता, हळदी कुंकू लावता त्यावेळी त्या पोटलीला सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि एकवीस दिवस पूर्ण झाल्यावरती तुम्हाला बावीसाव्या दिवशी ती पोटली तिथून उचलायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. किंवा एकवीस दिवस तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती वाढू लागेल, पैसा येऊ लागेल, आपल्या घराची थांबलेली प्रगती ही मोकळी होण्यास सुरुवात होईल. आपला पैसा आपल्याला पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. आणि जर स्त्रियांना पिरियड्स असेल तर पुरुष देखील हा उपाय उद्याच्या दिवशी करू शकता, परंतु शक्य असेल तर स्त्रियांनीच हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण घरातील स्त्री ही आपली माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते, म्हणून तुम्हाला कर्त्या स्त्रीने घरामध्ये जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना आता उद्याच्या दिवशी नाहीच करता आला तर त्यांनी पुरुषांनी केला तरी देखील चालणार आहे. तर अगदी अशा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे आणि अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु प्रभावशाली आहे. करून बघा, सेवा करून बघा, सतत नामस्मरण करत राहा, आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कारिकरित्या बदल झालेले आपल्याला बघायला मिळत असतात. काही वेळा थोडा वेळ लागतो, काही वेळा आपल्याला उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते लवकर मिळत असतं, काही वेळा थोडा उशीर लागतो. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी आवर्जून ज्यांना शक्य होईल त्यांनी उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.